मित्रांनो नमस्कार. सत्तावीस फेब्रुवारी संध्याकाळचे साधारणतः सहा वाजत आहेत. आज मध्यरात्रीच्या दरम्यान देखील राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी पावसाचा जोर कायम असण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. राज्यातील आणखी काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासोबत तर काही प्रदेशामध्ये गारपिटीची शक्यता देखील आपल्याला दिसून येत आहे. तर मित्रांनो, कोणकोणते ते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे याचीच सविस्तररित्या अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे रडारवरती बघू शकत असाल, या ठिकाणी सकाळपासून ते संध्याकाळच्या पर्यंत या ठिकाणी कमी दाबक क्षेत्राचा जो पट्टा होता तो महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये म्हणजेच मध्य प्रदेश, त्यानंतर उत्तर प्रदेश आणि सोबतच बिहारच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत होता. परंतु त्याचीच दिशा आता दक्षिण पूर्व दिशेने म्हणजेच या ठिकाणी झारखंड आहे, त्यानंतर ओडिसा सोबतच पश्चिम बंगालच्या काही प्रदेशाच्या दरम्यान याची स्थिती आता कायम असणार आहे. आणि याचाच प्रभाव थोड्या अधिक प्रमाणामध्ये महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच नागपूर, गोंदिया सोबतच अमरावतीचा उत्तरेकडचा परिसर, या परिसरामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. तर काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासोबत जोरदार पावसाची शक्यता देखील राहू शकते. मित्रांनो, सर्वात आधी जर बघितलं तर विदर्भामध्ये जो नागपूरचा आसपासचा परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान या ठिकाणी संसार, घोटी, भंडारा, उमरेड, वर्धा, ताडोब्याचा उत्तरेकडचा परिसर, कोंढाली आहे, आर्वीचा आसपासचा परिसर, या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासोबत मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर त्यानंतर गोंदिया आहे, वारशिवनी, घोटी, शिवनी आणि परसवाडा या दरम्यान देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही प्रदेशामध्ये वादळी वाऱ्यासोबत हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर डोंगरगड आहे, दुर्ग आहे, त्यानंतर दक्षिणेकडे अंबागड चौकी, देसाईगंज या दरम्यान देखील वातावरणामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान बदल आपल्याला बघायला मिळू शकतो. तर काही प्रदेशामध्ये वाऱ्यासह आपल्याला हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळू शकतात. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघितलं तर या ठिकाणी पांढरकवडा, चंद्रपूर आणि राजुरा या भागात देखील ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचे संकेत मध्यरात्रीच्या दरम्यान दिसून येत आहेत. त्यानंतर यवतमाळ आहे, यवतमाळचा दक्षिणेकडचा भाग म्हणजेच दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड या भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. तर उमरखेडचा उत्तरेकडचा परिसर सोबतच पुसद, हिंगोली, वाशिम, कारंजाचा दक्षिणेकडचा परिसर या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला दिसून येत आहेत. तर काही प्रदेशामध्ये वाऱ्यासह हलक्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते.
त्यानंतर सैलू, नांदेड, वाघला, माजलगाव, त्यानंतर परळी, अहमदनगर, अहमदपूर या परिसरादरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे संकेत ठिकठिकाणी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळू शकतात. संपूर्ण परिसरामध्ये पावसाची पावसाचे संकेत राहणार नाही, परंतु एक दोन ठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच सोलापूर आहे, यामध्ये पंढरपूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, धाराशिव, दक्षिणेकडे इंदी, वैजापूर आणि जत या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. परंतु पावसाचे संकेत हे दक्षिणेकडे म्हणजेच जत, वैजापूर या दरम्यानच आपल्याला हलक्या पावसाचे संकेत बघायला मिळत आहे. पावसाची शक्यता तेवढी काही राहणार नाही. बाकी ढगाळ वातावरणाची शक्यता बऱ्याचशा भागामध्ये बघायला मिळत आहे. यामध्ये अकलूज, सोलापूर, लातूर, त्यानंतर नांदेड वाघलाचा दक्षिणेकडचा परिसर, त्यानंतर लातूरचा उत्तरेकडच्या भागात जर बघितलं तर परळी, कैज, बार्शी, करमाळा, त्यानंतर पंढरपूरचा उत्तरेकडचा भाग करमाळा, बार्शी, इंदापूर, बारामती आणि दौंड या भागात आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते, परंतु या भागात पावसाची शक्यता राहणार नाही. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये खास करून विदर्भातील बऱ्याचशा भागात या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासोबत आपल्याला बघायला मिळू शकतो. तर हा होता मित्रांनो दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.